नमस्कार मित्रांनो, मला हलक्यात घेऊ नका, नाहीतर टांगा पलटी होईल. फडणवीसची संघर्षाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेचं हे मोठं वक्तव्य आहे. महायुतीमध्ये काही मोठी घडामोडी होणार तर नाही ना? काय आहे ह्या भानगडी आपण आपल्या चॅनलवरती बघून घेणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मी कधी कधी म्हणतो की या एकनाथ शिंदेला हलक्यात घेऊ नका, नाहीतर टांगा उलटेल. या दाढीने तुमची गाडी खड्ड्यात घातली. हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे हे ताजे विधान सध्या खूप चर्चेत आहे आणि याच विधानाकडे आपण आज सविस्तर बघणार आहोत. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदेंनी काही काळ नाराज होते. त्यानंतर गृहमंत्रीपद शिवसेनेला हवे होते, त्यावरून भाजप शिवसेनेत धुसफूस होती अशा चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर मुख्यमंत्री devendta fadanvis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात राजकीय संघर्ष सुरू असल्याची चर्चा सुद्धा झाली होती. याच दरम्यान eknath shinde यांच्या वक्तव्याचा आता वेगळाच अर्थ लावला जात आहे. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी एक वक्तव्य केलं. या वक्तव्याची चर्चा सध्या खूप चालू आहे. पत्रकारांनी जेव्हा eknath shinde यांना प्रश्न विचारला त्यावरून eknath shinde म्हणाले की मी तर आधीच सांगितलं होतं की मला हलक्यात घेऊ नका. मी एक कार्यकर्ता आहे आणि तेही सामान्य कार्यकर्ता आहे. मी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की मला हलक्यात घेऊ नका. eknath shinde म्हणाले की दोन हजार बावीस मध्ये टांगा पलटी केला होता, सरकार बदलले होते आणि सामान्य जनतेचं सरकार आम्ही आणलं होतं, त्यामुळे मला हलक्यात घेऊ नका असा इशारा ज्यांना समजायचा त्यांनी समजावा. महायुतीत आलबेल आहे का ही शंका अनेकांना येत आहे. यातच हा प्रश्न महाराष्ट्रातील अनेकांच्या मनात डोक्यात चालू आहे, कारण महायुतीचे मुख्यमंत्री पदापासून खाते वाटपापर्यंत जे काही झालं त्यात नाराजीचे सूर अनेकदा ऐकून आलेत. त्यानंतर eknath shinde यांचे अचानक दरीगावी जाणे, प्रकृती अस्वस्थ आणि त्या काळात माध्यमांशी कमी झालेले संबंध असो की दुसऱ्या फळणीतील नेत्यांच्या भाजप नेत्यांच्या संबंधित केलेले वक्तव्य असो, या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर महायुतीत आलबेल असल्याचा अंदाज लावले जात आहेत. तर दुसरीकडे eknath shinde आणि devendra fadanvis यांच्या मतवर नेत्यांमध्ये कोडवाडा असल्याचीही चर्चा आहे. काही मुद्द्यांवरून उभय नेत्यांमध्ये मतभेद असल्याचेही सांगितले जात आहे. तशा चर्चाही रंगल्या आहेत. त्यामुळे हा इशारा eknath शिंदेंनी ज्यांना द्यायचा त्यांनी दिला असेही काही जण बोलत आहेत, तर काहींना वाटते की इशारा हा भाजपाला असू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं की भाजप आणि शिंदेमध्ये काही मोठं घडामोडी घडणार आहेत का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.